Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केंद्राच्या बजेटमध्ये महाराष्ट्राला मिळाला बाबाजीचा टिल्लू. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना फक्त निवडणुकीपुरतीच, आमदार कैलास गोरंट्याल. दिनांक चोवीस रोजी जालना येथील काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केंद्राच्या बजेटवर व लाडकी बहीण योजनांवर केली सडकून टीका. केंद्राच्या बजेटमध्ये बिहार, आंध्र प्रदेश या दोन कुबड्यांना भरभरून मदत जाहीर, महाराष्ट्रासाठी भेटला बाबाजीचा टिल्लू. तसेच पुढील विधानसभा लक्षात घेता आपण महाराष्ट्रात निवडून येणार नसल्यामुळे महाराष्ट्राला बजेटमध्ये काहीच दिले नाही, असेही कैलास गोरंट्याल यांनी प्रतिक्रियामध्ये सांगितले. तसेच लाडकी बहीण योजना केवळ निवडणुका जवळ आल्यामुळे ही योजना आणली, सरकारकडे यासाठीचा निधी उपलब्ध नाही, असा घणाघात जालना काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
अ, काल जे निर्मला सीतारामन यांनी बजेटची घोषणा केली, म्हणजे त्यांना जे कुबडे होते, म्हणजे तीन कुबडे, एक बिहार, दुसरा आंध्र प्रदेश आणि तिसरा महाराष्ट्र. तर दोन कुबड्यांना म्हणजे बिहार आणि आंध्र प्रदेशला भरभरून दिले त्यांनी, भरभरून. आणि आपल्या महाराष्ट्राला त्यांनी फक्त बाबाजीचा टिल्लू दिलेला आहे. हा बजेट महाराष्ट्राच्या लोकांसाठी एक म्हणजे महाराष्ट्राने जे सात शिंदे गटाचं निवडून दिले त्याला त्यांना कोणत्याही विश्वासात न घेता महाराष्ट्रावर एका प्रकारचा अन्याय केलेला आहे. अपक्ष म्हणून म्हणजे जे कुबडे आहेत तीन, त्यापैकी आपण पण आहे, म्हणजे महाराष्ट्र शिंदे गट पण आहे, सात खासदार असून त्यांना काही दिले नाही या महाराष्ट्राला. म्हणजे याचा मत माहीत आहे की येणाऱ्या निवडणूकमध्ये त्यांना माहीत आहे की महाराष्ट्रात आपली सरकार येणार नाही असं अमित शहा आणि मोदी साहेबांना माहीत पडलं, म्हणून त्यांनी आपल्याला या महाराष्ट्राला काही दिले नाही. आपले जे तीन इंजिनची सरकार म्हणतात, अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असेल किंवा शिंदे साहेब असेल, हे फेलेवर गेले आणि जे त्यांच्याकडे रिपोर्ट गेली महाराष्ट्राची, त्यांना माहिती आहे महाविकास आघाडीचे यावेळी एकशे ऐंशीपेक्षा जास्त आमदार निवडून येणार आहे आणि त्यांना हे गृहीत धरून त्यांनी महाराष्ट्र महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.